सर्वात जास्त पापी आहात तुम्ही, सर्वात जास्त पापी आहात तुम्ही. अरे त्यांना अन्न नाही घातलं का दगडा खाणार का नोटा खाणार आहात तुम्ही? तुम्हाला शरम नाही वाटले? तुम्हाला शरम नाही वाटले? राज्य सरकारचं अपयश आहे. गोंधळलेल्या मनस्थितीत मांडलेला अर्थसंकल्प, नेमकं काय सांगायचं आहे, काय करायचं आहे, या राज्याला कुठल्या दिशेनं न्यायचं आहे हे न सांगणारा अर्थसंकल्प. आणि मला असं वाटतं की या राज्याची रचना 1960ला झाली, आज 64 वर्ष होऊन गेले, 65व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. या 65 वर्षामध्ये पहिल्यांदा या राज्यामधला अर्थसंकल्प हा 45,128 कोटी रुपयाच्या तुटीचा आला. सभापती महोदय, गेल्या अनेक वर्ष या विधानभवनामध्ये काम करण्याची संधी मला मिळाली. फार 85 साली 80 साली अशी स्थिती होती की 100 कोटी मायनस जरी झालो आपण तर अख्ख्या महाराष्ट्रभर अग्रलेख लिहिले जायचे. हे राज्याचा अर्थसंकल्प हा मायनसमध्ये आहे, तुटीमध्ये आहे. टीका व्हायची, टिप्पणी व्हायची, काय चाललंय या राज्यामध्ये? मागच्या वर्षी हा अर्थसंकल्प 675 कोटी रुपये तुटीचा होता आणि एका वर्षामध्ये 45,000 कोटी रुपयाच्या तुटीचा अर्थसंकल्प आणि राज्य विकासाच्या दृष्टीने चाललाय. मी माननीय मंत्री महोदयांना विचारू इच्छितो, 45,000 कोटी रुपयाची तूट आपण कुठून भरून काढणार आहात? एका वर्षभरामध्ये 45,000 कोटीची तूट भरण्यासाठी किती कर तुम्हाला लावावे लागतील, किती उत्पन्नाचे साधनं तुम्हाला शोधावे लागतील? पुढच्या वर्षीचा अर्थसंकल्प हा 50 कोटीचा जाईल, 50,000 कोटीपर्यंत तुटीचा जाईल. राज्य आज आर्थिक दिवाळखोरीमध्ये आहे. तुम्ही किती पाठीवर थापा मारल्या आणि किती कौतुक करण्याचा प्रयत्न केला तरी हा राज्य आर्थिक स्थितीत बुडालेला आहे. तुमच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, पैसा नाही आहे. आणि अशा स्थितीमध्ये वेगवेगळ्या योजना तुम्ही आणतात, महसुली तूट वाढताय, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढतोय, पेन्शन, भत्ता, पगार, घेतलेल्या कर्जावरचं व्याज, घेतलेल्या कर्जावरचे हप्ते, याच्यामध्ये तुमच्याकडे पैसे नाही. कर्ज काढण्यासाठी आपलं हे हप्ते फेडण्यासाठी परत कर्ज काढावं लागतंय. 8 लाख कोटीचं कर्ज तुमच्याकडे, 8 लाख हजार कोटी.
अध्यक्ष महोदय, याचं व्याज भरण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही आहे, हप्ते तर सोडून द्या. विविध मार्गाने या राज्याने कर्ज घेतलं, मोठ्या प्रमाणावर कामं सुरू करत असताना कर्जाला थकमी दिली. या राज्यामध्ये नुसतं भांडवली स्वरूपाचे कामं उभे करतो तसं चित्र उभं करायचं, पण दुसऱ्या बाजूला पर कॅपिटल इन्कम जे आहे ते वाढत नाही अशी स्थिती आहे. मग अध्यक्ष महोदय, तुम्ही डावोसला गेलात, 15 लाख हजार कोटीचे काही काय लाख कोटीचे का 15,000 कोटी रुपयाचे करार केलेत ना करार. दरवर्षी डावोसला जाता, दरवर्षी करार केले जातात, पण प्रत्यक्ष किती गुंतवणुकाची आली या महाराष्ट्रामध्ये याची आकडेवारी कधी दिली आहे? गेल्या 10 वर्षातली आकडेवारी सादर करा की डावोसला गेलो आम्ही आणि 5 लाख कोटीचे केले, 10 लाख कोटीचे केले, 15 लाख कोटीचे करार केले आणि राज्यामध्ये प्रत्यक्ष आम्हाला 5 लाख कोटी मिळाले किंवा 15 लाख कोटी मिळाले. सांगा. जातात इकडे तिकडे जातात, पण प्रत्यक्ष गुंतवणूक किती? रोजगाराचे आकडे सांगितले जातात, पण रोजगार आहे कुठे? या राज्यामधला रोजगार गेला, या राज्यामधले उद्योग गुजरातकडे वळवले गेले, या राज्यामध्ये नोकऱ्या संपल्या, खाजगी उद्योजकांकडे नोकऱ्या देत असताना या राज्यामधल्या नोकऱ्यांमधला अनुशेष जो आपला बॅकलॉग जो आहे, आपला काय म्हणतो मी SC STच्या संदर्भामधल्या त्या नोकऱ्या गेल्या. सरकारमध्ये असताना निदान SC ST OBCच्या जागा, NTच्या जागा भराव्या लागत होत्या. आता रिलायन्सचे उद्योग आले, अंबानीचे आले, अडाणीचे आले, याचे आले, त्याचे आले, एक तरी मागासवर्गीयाला प्राधान्य आहे का त्या ठिकाणी? मागासवर्गीयांना नोकऱ्या तुम्ही घालवल्या, खाजगीकरणाकडे वळल्या, मागासवर्गीयांच्या नोकऱ्या घालवल्या. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की डावोसचे करार झाले. या राज्यामध्ये एका बाजूला पाहिलं तर मोठे मोठे रस्ते झाले, रस्त्याची आवश्यकता डेव्हलपमेंटसाठी, मग समृद्धी मार्ग असेल, शक्तीपीठ मार्ग असेल, नागपूर रत्नागिरी मार्ग असेल, बंगलोर हायवे असेल, हैदराबाद हायवे असेल, दिल्ली हायवे असेल, रस्त्यांची गरज आहे, नाकारता येत नाही. पण या रस्त्यांसाठी जो पैसा दिला जातो, जो जमिनी संपादन केल्या जातात, किती शेतकऱ्याच्या जमिनी आता तुम्ही संपादन करणार आहात? हजारो एकर शेती या रस्त्यांच्या कामासाठी तुम्ही घेतात.
शेतकरी तर द्यायलाही तयार असतात, कधी नाखोश असतात. पण माझा प्रश्न या ठिकाणी आहे, त्या शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जितच्या जमिनी, वर्षानुवर्षे कचत असलेल्या जमिनी, हाड आणि हाडामासाच्या रक्ताचं नातं असलेल्या त्या जमिनी तुम्ही मातीमोल भावाने विकत घेतात का? करता तसं? माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या कालखंडामध्ये विरोधी पक्ष नेते होते आणि विरोधी पक्ष नेते असताना सभागृहामध्ये त्यांनी भाषण केलं होतं की शेतकऱ्यांच्या जमिनी तुम्ही मातीमोल भावात घेतात, शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करतात. तो 2013ला कायदा आला, लार कायदा, Land Acquisition and Requisition Act, भूसंपादनाचा, त्या कायद्यानुसार शेतकऱ्यांना काहीतरी न्याय मिळत होता. एक 4.5 पट रेडी रेकनरच्या किंवा बाजार मूल्याच्या किंमतीनं त्याला पैसे मिळत होते. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या कालखंडामध्ये सरकारच्या हे निदर्शनास आणून दिलं होतं की बाबा रे, हा कायदा तुम्ही रद्द का केला? उद्धवजींना विचारत होते प्रश्न. उद्धवजींच्या कालखंडामध्ये निम्म्यावर किमती आणल्या. त्या कालखंडामध्ये 4.5 पटीनं रक्कम मिळत होती सरकारला जमिनी द्यायला. कधी कधी शेतकरी स्वतःहून तयार व्हायचा की हो मला मला पैसा मिळतोय, 10 लाखाच्या ऐवजी 50 लाख माझ्या पदरामध्ये जर जमिनीची किंमत मिळत असेल तर कधी कधी स्वतःहून शेतकरी त्या ठिकाणी समोर येत होता. पण आता काय केलं, 10 लाखाहून 20 लाख रुपये देतात. कशासाठी त्या शेतकऱ्यांना? माझा प्रश्न नव्हता, हा माननीय देवेंद्रजींचा प्रश्न होता. मी आज त्यांना विचारतो आहे की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्हाला एवढ्या मोठ्या जमिनी घ्यायच्या आहात तर त्या शेतकऱ्यांना का मारतात, का त्याचं जीवन उद्ध्वस्त करतात? तुम्हाला कोणी अधिकार दिला या ठिकाणी? एका ठिकाणी समृद्धी मार्ग तुमचा लाडका मार्ग आहे, एका ठिकाणी शक्तिपीठासाठी तुम्ही प्रयत्न करतात, त्यासाठी वेगळे भाव देणार आणि मुक्ताईनगरून जाणारा, माझ्या शेतामधनं जाणारा जमीन जो इंदोरवरून आपला हैदराबादकडे जातो राजमार्ग, त्याला 5 लाख रुपये 10 लाख रुपये एकरान जमिनी देणार. मुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे की जमिनी घ्यायची असतील जरूर घ्या, पण त्या जमिनीचं मूल्य इतकं कमी नका देऊ की त्याला आत्महत्या करावी लागेल. पूर्वीच्या कायद्यानुसार द्या. ठेकेदारांचे पोट भरण्यासाठी कामं करतात, आज शेतकऱ्याला दुसऱ्या दिवशी मारतात. आज MMRDA कडून अंदाजे 2 लाख कोटी रुपयाचे कामे कर्ज काढून सुरू आहे. MMRDA शासनाचे कर्ज हमी दिली आहे का? स्पेशल पर्पज व्हेकल्स SPV काढून ग्रामीण जनतेचा पैसा MMRDA MSRDC कडे बोलावला जाते वगैरे. खूप लिहिण्यासारखं, वाचण्यासारखं. माझा प्रश्न एवढाच आहे या संदर्भामध्ये की हा सारा पैसा MMRDA क्षेत्रात वळवला. कुठे नाशिकला मेट्रो आणा, कुठे पुण्याला मेट्रो करा, कुठे मुंबईला करा, मुंबईचे मेट्रो नवी मुंबईपर्यंत हलवा. लोकसंख्या जास्त आहे, वाहतूक जास्त आहे, पण मेट्रोच्या संदर्भात सरकारलाच मी विचारू इच्छितो की या मेट्रोमधले रोजचे जाणाऱ्यांचे प्रवासी संख्या मला सांगा, दररोज जाणाऱ्यांचे प्रवासी संख्या मला तुम्ही सांगा, मेट्रो साठी लागलेला खर्च सांगा. आज साऱ्याच्या साऱ्या नागपूरपासून तर पुण्यापर्यंतच्या मेट्रो रेल्वे या तोट्यामध्ये आहे. आज त्याच्यावरचं व्याज भरणं सरकारला कठीण जात आहे. मग या ठिकाणी मेट्रोच्या संदर्भामध्ये नुसता पैसा खर्च करायचा, MMRDA क्षेत्रात करायचा, मुंबईमध्ये इकडून भुयारी मार्ग काढा, तिकडून भुयारी मार्ग काढा, याच्यासाठी खर्च करायचा. डावसला जायचा 15 लाख कोटीपर्यंतच्या आता काय म्हणताय हे करार तुम्ही करायचे, हे सारं करा. पण माझा प्रश्न असा आहे की सारा शहरामध्ये होत आहे, ग्रामीण भागात काय? ग्रामीण भागातला विकासाचा अनुशेष जो आहे दूर करण्यासाठी कुठं करार केला एखादा? डावसला गेले एखाद्या इंडस्ट्रीसाठी करार केला असेल, पण डावसला कधीतरी कृषीपूर्व उद्योगासाठी, कृषी उद्योगासाठी एखादा करार झाला तर ऐकू अंदाज आहे की एखाद्या वेळेस तरी कृषी उद्योगासाठी की एखादे कापडापासून, आमच्या कापसापासून कापडापर्यंतची मिल आम्ही करण्यासाठी प्रायव्हेट इंडस्ट्रीसाठी करार करतो आहोत. एखादं उदाहरण शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या आधुनिक यंत्रसामग्री अवजारासाठी आम्ही या ठिकाणी करार करतो आहोत. यासाठी आम्ही 10,000 कोटी आणतो, यासाठी आम्ही 1000 कोटी आणतो, त्याच्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही आहे. मग ग्रामीण भागामधले आणि शहरी भागातले विकासाची जी दुरी आहे, जो अनुशेष आहे तो वाढून राहिलेला आहे ग्रामीण भागातला. विकासाची दुरी रुंदावते आहे. उद्याच्या कालखंडामध्ये अध्यक्ष महोदय, ग्रामीण भाग आणि शहरी भागाचं युद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आज ग्रामीण भागातला सर्व इकडे रोजगारासाठी शहरामध्ये येतोय, ग्रामीण भाग ओस पडायला लागलाय. ग्रामीण भागातल्या नोकऱ्या नाही आहेत. मग ग्रामीण भागात नोकऱ्या आणण्यासाठी उद्योग तिथे आणणार आहात की नाही? की सारे उद्योग पुण्यामध्ये, रायगडमध्ये इकडे आले पाहिजेत. का मराठवाड्याचा विकास थांबला? का अख्ख्या अर्थसंकल्पामध्ये आमच्या उत्तर महाराष्ट्राचा साधा उल्लेख सुद्धा नाही? जळगाव, धुळे, नंदुरबारवरचा एखादा साधा उल्लेख का खानदेशा महाराष्ट्रात आहे की नाही आहे?
का मराठवाड्यातल्या, या खानदेशमधल्या, या महाराष्ट्रामधल्या साऱ्या शेतकरी जेवढे आहेत जे दररोज आत्महत्या करतात, त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचा साधा उल्लेख याच्यामध्ये नाही आहे. जो आदिवासी आज किड्यामुंग्यांना मरतोय, जो कुपोषणानं मरतोय, त्या आदिवासींचं अनुदान दुसरीकडे वळवत असताना तुम्हाला शरम नाही वाटले? त्या आदिवासींच्या उत्थानासाठी काय योजना आहेत? काय तुमच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद आहे? त्या आदिवासींच्या त्यांच्या लोकसंख्येच्या आधारावर तुम्ही पैसा ठेवला पाहिजे. घटनेतली तरतूद आहे, तुमची नाही आहे. ज्या मागासवर्गीयांच्यासाठी 13% तुम्ही आरक्षित ठेवलंच पाहिजे, हे घटनेमधले तरतूद आहे. त्यांची लोकसंख्या 13%, लोकसंख्येच्या आधारावर तरतुदी पाहिजे. किती अर्थात तरतुदी आहेत मला सांगा या सभागृहामध्ये. किती योजना सुरू आहेत मला सांगा. कृषीच्या किती योजना सुरू आहेत सांगा. कशासाठी तूट वाढवून घेत आहेत? 45,000 कोटी रुपयाची तूट अर्थसंकल्पामध्ये येणं म्हणजे या राज्य सरकारचं अपयश आहे. मागच्या वर्षी 675 कोटी, या वर्षी 75,000 कोटी. अरे हा पैसा कृषी भागासाठी, ग्रामीण विकासासाठी वापरा ना तुम्ही, शेतकऱ्यांसाठी द्या. पण शेतकऱ्यांचं अनुदान नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाच्या संदर्भामध्ये अर्थमंत्र्यांनी एक शब्द उच्चारला नाही. कापूस नाही, सोयाबीन नाही, कांदा नाही, शेतकरी मेला तरी चालेल, त्यांना आत्महत्या केल्या तरी चालतील, आम्हाला काही घेण्यात नाही, आम्हाला लाडके बहीण पुरेशी आहे. अरे ज्या लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये देऊ म्हटलं ते तुम्ही देत नाही. ज्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू असं तुम्ही सांगितलं, का कर्जमाफीची घोषणा झाली नाही याच्यामध्ये? अरे एक एक बोगद्यासाठी 50,000 कोटी खर्च करता तुम्ही मुंबईमध्ये, मेट्रोसाठी 1-1 लाख कोटी रुपये तुम्ही खर्च करता, 10-10 लाख कोटीपर्यंत तुम्ही विमा क्षेत्रामध्ये खर्च करता. माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे संपूर्ण माफ केलं तर 43,000 कोटीच्या घरामध्ये. अरे सारं कर्ज माफ केलं असेल, सारं शेतकऱ्याच्या डोक्यावर जेवढं असेल नसेल कर्ज ते माफ करायचं असेल तर एक 25-30 हजार कोटीच्या वर जाणार नाही. आणि एक तुमची मेट्रो 50,000 कोटी, 1 लाख कोटी रुपयाचे होते. अरे एखादा प्रकल्प कॅन्सल करा, आमच्याकडे वळवा ना.
आमच्या शेतकऱ्याचा काही मागत नाही शेतकरी. तुमच्या पोटाला अन्न देतोय, दिवसरात्र परिश्रम करतोय, घाम गाळतोय. अरे त्यानं अन्न नाही घातलं का दगडा खाणार का नोटा खाणार आहेत तुम्ही? त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं नाही तर तुम्ही काय खाणार आहात? का त्या समुद्रातले माती खाणार आहात, वाळू खाणार आहात? अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केला. सर्वात जास्त पापी आहात तुम्ही. या याच्यामध्ये लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या केल्या, त्या आत्महत्या केलेल्या विधवांचे शाप तुमच्या पाठीशी लागतील. जरी तुम्ही निवडून येत असलात ना तरी आज त्यांच्या चिल्लपाल्ला जे ओरडता आहे, जे रडताय, ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या चिल्लपाला रडताय, त्यांच्या शाप तुम्हाला लागतील. किती असा किती रडा, नुसते कामं करायचे, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढवत राहता. वाढवा, पण प्लॅनला काय पैसा आहे? डीपीडीसीला किती पैसा आहे? प्लॅन मध्ये आज पैसा नाही आहे, डीपीडीसीला आज पैसा नाही आहे. माध्यम डीपीडीसीचा अमाऊंट वाढवा.